नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. आचार्य अत्रे कोण होते हेच आपण जाणून घेणार आहोत आजच्या या प्रश्नमंजुषेतून. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1, आचार्य अत्रे यांचे पूर्ण नाव काय होते? मित्रांनो, आचार्य अत्रे यांचे पूर्ण नाव होते प्रल्हाद केशव अत्रे. आचार्य अत्रे साहित्यिक, पत्रकार तसेच राजकीय नेते म्हणून प्रसिद्ध होते. आचार्य अत्रे यांचे आत्मचरित्रपर पुस्तक कोणते आहे? मित्रांनो, कऱ्हेचे पाणी हे आचार्य अत्रे यांचे आत्मचरित्र आहे. या 5 खंडांच्या आत्मचरित्रातून त्यांनी आपल्या बालपणापासून ते प्रसिद्ध होण्यापर्यंतचा प्रवास उलगडला आहे. आचार्य अत्रे यांनी पुढीलपैकी कोणत्या प्रसिद्ध नाटकाची निर्मिती केली? मित्रांनो, तो मी नव्हेच हे आचार्य अत्रे लिखित एक लोकप्रिय मराठी नाटक आहे. या नाटकामधून प्रभाकर पणशीकरांनी लखोबा लोखंडे या एका बदमाशाची भूमिका अजरामर केलेली आहे. हे नाटक आजही तितकेच लोकप्रिय आहे. देवभोळेपणाचा फायदा उठवणारे लोक कसे ठगतात हे कोणत्या नाटकातून अत्रे यांनी दाखवले आहे? मित्रांनो, बुवा तेथे बाया या नाटकात अत्रे यांनी एखाद्याच्या देवभोळेपणाचा फायदा उठवणारे लोक कसे ठगतात आणि तेही किती चतुराईने याची विनोदी पद्धतीने मांडणी केली आहे. 50 वर्षानंतर सुद्धा हे लिखाण आजही अनेकांना जसेच्या तसे लागू पडते. त्याच पद्धतीने गंडवणारे अनेक बाबाबुवा आजही अस्तित्वात आहेत. देवभोळे लोक आणि अगदी तसेच आजही त्यांच्यावर अंधपणे विश्वास ठेवतात. आचार्य अत्रे यांचे शिक्षण कोणत्या विषयात झाले होते?
मित्रांनो, अत्रे जून 1924 साली मुंबईच्या सरकारी ट्रेनिंग कॉलेजमध्ये शिक्षणशास्त्राचे प्रशिक्षण घेऊन BT परीक्षेत सर्वप्रथम आले आणि त्यानंतर 1927 1928 सालच्या दरम्यान लंडन विद्यापीठातून त्यांनी टीचर्स डिप्लोमा मिळवला होता. आचार्य अत्रे यांनी खालीलपैकी कोणत्या चित्रपटाचे दिग्दर्शन केले होते? मित्रांनो, श्यामची आई हा साने गुरुजी यांनी लिहिलेल्या याच नावाच्या कादंबरीवर आधारित अप्रतिम चित्रपट प्रल्हाद केशव अत्रे म्हणजेच आचार्य अत्रे यांनी दिग्दर्शित केला होता. 1954 साली राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटासाठीचा पहिला सुवर्णकमळ पुरस्कार मिळाला होता. कविता लिहिण्यासाठी आचार्य अत्रे कोणते टोपणनाव वापरत असत? मित्रांनो, आचार्य अत्रे यांचे वडिलांचे नाव केशव होते, त्यामुळे ते केशव कुमार हे टोपणनाव कविता लिहिण्यासाठी वापरत. आचार्य अत्रे यांच्या विडंबनपर काव्यसंग्रहाचे नाव काय आहे? मित्रांनो, झेंडूची फुले हा आचार्य अत्रे यांनी केशव कुमार या टोपण नावाने लिहिलेला विडंबन काव्यसंग्रह आहे. आचार्य अत्रे यांची राजकीय शैली कशी होती? मित्रांनो, आचार्य अत्रे त्यांच्या आक्रमक शैलीसाठी प्रसिद्ध होते. त्यांची भाषणे अतिशय आक्रमक आणि प्रखर असत. आचार्य अत्रे यांनी कोणत्या आंदोलनात मोठी भूमिका बजावली? मित्रांनो, आचार्य अत्रे यांनी संयुक्त maharashtra आंदोलनात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. त्यांच्या घणाघाती भाषणांमुळे संयुक्त maharashtra स्थापन होण्यास मदत झाली असे मानले जाते. आचार्य अत्रे यांच्या भाषणांचा संग्रह कोणता आहे?
मित्रांनो, आचार्य अत्रे हे एक कुशल वक्ते होते. ते आपल्या वक्तृत्वाने श्रोत्यांना भारावून टाकायचे. त्यांची भाषणे मी अत्रे बोलतोय या पुस्तकात संग्रहित केलेली आहेत. पुढीलपैकी कोणते नाटक आचार्य अत्रे यांनी लिहिलेले नाही? मित्रांनो, यापैकी ब्रह्मचारी, भ्रमाचा भोपळा आणि बुवा तिथे बाया ही गाजलेली नाटके आचार्य अत्रे यांनी लिहिलेली आहेत. त्यांचे हजारो प्रयोग झाले, पण श्रीमंत दामोदर पंत हे नाटक मात्र त्यांचे नाही. श्रीमंत दामोदर पंत नाटक केदार शिंदे यांनी लिहिलेले आहे. आचार्य अत्रे यांनी त्यांच्या लेखनात कोणत्या प्रकारचा विनोद जास्त वापरला? मित्रांनो, आचार्य अत्रे यांच्या विनोदात तिरकसपणा आणि उपहास असायचा. अत्रे यांचा विनोद लोकांना हसवण्यासोबतच त्यांना विचार करायला लावणारा होता. आचार्य अत्रे यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले होते? मित्रांनो, 15 नोव्हेंबर 1956 पासून आचार्य अत्रे यांनी maratha हे वृत्तपत्र सुरू केले. याच वृत्तपत्रातून त्यांनी अनेक गाजलेले लेख लिहिले होते. पुढीलपैकी कोणत्या चित्रपटाची कथा आचार्य अत्रे यांनी लिहिलेली आहे? मित्रांनो, ब्रँडीची बाटली ही आचार्य अत्रे यांनी लिहिलेली एक प्रसिद्ध विनोदी आणि सामाजिक कथा आहे. या कथेत दारूबंदी मोहिमेत उतरल्यामुळे एका कारकुनाला येणाऱ्या अडचणी विनोदी पद्धतीने चित्रित केल्या आहेत. याच कथेवर आधारित चित्रपटाची कथा याच नावाने अत्रे यांनी लिहिली होती. आचार्य अत्रे यांच्या नाट्यलेखनात सर्वाधिक लक्षात येणारा घटक कोणता आहे? मित्रांनो, आचार्य अत्रे यांच्या नाट्यलेखनात सामाजिक प्रश्नांवर मार्मिक भाष्य आढळते. आचार्य अत्रे यांनी लिहिलेले सूर्यास्त हे पुस्तक कोणत्या नेत्याचे चरित्र आहे?
मित्रांनो, आचार्य अत्रे यांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांचे चरित्र सूर्यास्त या पुस्तकात मांडले आहे. हे चरित्र त्यांनी पंडित नेहरूंच्या निधनानंतर लिहिले होते. आचार्य अत्रे यांनी कोणत्या समाज सुधारकाचे चरित्र चित्रपटाद्वारे सांगितले होते? मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले यांचा चरित्रपट आचार्य अत्रे यांनी दिग्दर्शित केला होता. या चित्रपटास 1955 साली राष्ट्रीय पुरस्कार सोहळ्यात रजत कमळ मिळाले होते. आचार्य अत्रे यांचा मृत्यू कोणत्या साली झाला? मित्रांनो, 13 जून 1969 रोजी आचार्य अत्रे यांचे mumbai येथे निधन झाले. आचार्य अत्रे यांच्या व्यक्तिमत्वाचे वर्णन कसे करता येईल? मित्रांनो, आचार्य अत्रे यांनी अनेक क्षेत्रात कर्तृत्व सिद्ध केले. विडंबनकार, विनोदवीर, नाटककार, कवी, राजकारणी, वक्ते, पत्रकार, तर कधी लहान मुलांवर प्रेम करणारे शिक्षक अशी त्यांची वेगवेगळी रूपे आहेत. त्यामुळे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे वर्णन अष्टपैलू व्यक्तिमत्व असेच करावे लागेल. मित्रांनो, संयुक्त maharashtra आंदोलनात मोलाची भूमिका निभावणारे आचार्य अत्रे यांची या छोट्याशा प्रश्नमंजुषेद्वारे ओळख करून देण्याचा माझा छोटासा प्रयत्न. तुम्हाला हा प्रयत्न कसा वाटला? तुमची किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही प्रश्नमंजुषांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.